नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये परत तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक भरती सध्याच्या कंडिशनला जर विचार करायचा म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेले जाणारी गोष्ट आहे, कारण की भरती प्रक्रिया खूप फास्ट पार पाडायची पाडायची असं खूप मोठ्या गोष्टी बोलल्या गेल्या होत्या. कुठेतरी मनामध्ये डाऊट होता की एवढं तर फास्ट करणार नाही, कारण की निवडणुकीपर्यंत जर आपण पूर्ण विसरून गेलो तर त्या गोष्टीचा फायदा होणार नाही, म्हणून कुठेतरी भीती होतीच की या गोष्टी लांबच जाणार आहे. पण आता निवडणुका जवळ आल्यानंतर एक अपेक्षा किंवा एक मनामध्ये एक भावना अशी येते की आपलं तर चांगलं व्हावं किंवा ह्या दृष्टीनं तरी नाही, पण कमीत कमी आपलं सरकार परत यावं आणि जे विद्यार्थी वर्ग आहे तो नाराज होऊ नये याच्यामुळे, किंवा आम्ही तुमच्या प्रती खूपच जास्त प्रामाणिक आहे किंवा अशा काहीतरी गोष्टी दाखवायच्या म्हणून, भलं तर त्यांचंच करायचं आहे पण आपलं भलं करायचं आहे असं दाखवून फायदा करण्याच्या दृष्टिकोनातून भरती प्रक्रिया आता फास्ट होईल अशी कुठेतरी अपेक्षा निर्माण झालेली आहे. त्याचे आपण व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, डिसलाईक करा जर तुमचा तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही तर, आणि तुमचा मत व्यक्त करा. तर बघूया मित्रांनो की सेकंड फेज विषयीचा आपला व्हिडिओ आहे. यामध्ये दुसरा टप्पा जो निवडणुकीपूर्वी होणार आहे का, दहा टक्के जागा भरल्या जाणार, परत नवीन जाहिराती येणार आहे का, आणि सेकंड फेजमध्ये जवळपास किती जागा असू शकतात, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये काही गोष्टी समजा आपल्या फॉर्ममध्ये काही एडिट आपण करू शकतो का, सेल्फ सर्टिफाय करण्याचा ऑप्शन वगैरे येणार आहे का, तर ते आपण यामध्ये डिस्कशन करणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की शिक्षक भरती जी आहे मित्रांनो आता ही अंतिम टप्प्यामध्ये, म्हणजे पहिला जो टप्पा होता तो अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. संपला आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण की मला कुठंतरी असं वाटतं आणि मी जुन्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की माजी सैनिक माजी सैनिकाचा जो काही मॅटर आहे किंवा माजी सैनिकाचा एक तरी एक तरी नॉर्मल राऊंड जसा आहे आधी एक तरी लागणार आहे मित्रांनो, कारण की एवढे माजी सैनिक किंवा जे पाल्य आहेत ते मिळणं खूप मुश्किल होणार आहे. त्यामुळे कुठेतरी एक राऊंड, जसं की त्यांनी उर्दू कन्व्हर्जन राऊंडमध्ये सांगितलं होतं की एक राऊंड लागू शकतो मित्रांनो, आणि तो लवकरात लवकर लागेल. पण मला तरी असं वाटतं की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड कंप्लीट होईपर्यंत विथ इंटरव्ह्यूचा जो राऊंड आहे मित्रांनो, तर हा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड कंप्लीट होईपर्यंत, विथ इंटरव्ह्यूचा जो राऊंड सुरू आहे हा राऊंड कंप्लीट होईपर्यंत तो राऊंड लागेल असं वाटत नाही. आता हा राऊंड कंप्लीट व्हायला बघा एकतीस ऑगस्ट डेडलाईन दिलेली आहे सर्व संस्थांना की इथपर्यंत तुम्ही त्यांचं निवड मुलाखती घेऊन निवड करा. पण इथं हे वाढू शकतं मित्रांनो, एकतीस ऑगस्ट दहा पंधरा दिवस वाढू शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की विधानसभेची निवडणूक आपली ही हरियाणा आणि जम्मू काश्मीरसोबत मागच्या वर्षी सोबत झाली होती. यावेळेस हरियाणासोबत आपली इलेक्शन होणार नाही आहे, तर इलेक्शन आपलं लांबलेलं आहे आणि ते निवडणुकीनंतरच होणार आहे. आणि तोपर्यंत आचारसंहिता बघा मित्रांनो, माझी तुम्ही तारीख लक्षात ठेवा की आठ ऑक्टोबर याच्या पहिले आचारसंहिता लागणार नाही मित्रांनो. आठ ऑक्टोबरपर्यंत आचारसंहिता लागणार नाही. आठ ऑक्टोबर नंतरच आचारसंहिता लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळं असं पकडून चला की दीड महिना दीड महिना आपल्याकडे आहे, म्हणजे जवळपास पंचेचाळीस दिवस आपल्याकडे आहे. तुम्ही बघू शकता की या भरती प्रक्रियेसाठी पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे, रयत शिक्षण संस्थेचं आंदोलन सुरू आहे मित्रांनो विद्यार्थ्यांचं, कारण की त्या विद्यार्थ्यांची तर मला असं वाटतं की काहीच गलती नाही या भरती प्रक्रियेमध्ये. त्यामुळे त्यांना कुठेतरी रयत एक तर रयतवाल्यांनीच थोडंसं माणुसकी दाखवून किंवा मग त्यांना कुठेतरी समायोजन त्यांचं करावं. आता सेकंड टप्पा भरण्यास सरकार अनुकूल आहे का? तर हा नक्कीच आहे मित्रांनो, सरकारला सेकंड टप्पा करायचाच आहे. भले आपल्या फायद्यासाठी नसेल, त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी असेल, पण ते आपल्यासाठी चांगलं आहे की ते आपल्या दृष्टीने चांगलं आहे की सेकंड टप्पा होणारच आहे, होणार नाही असं बिलकुल नाही. आणि त्याच्यामध्ये बघा भरपूर जण म्हणतात की रिक्त, अपात्र, त्याच्यानंतर गैरहजर, हे राऊंड एक गैरहजरचाच आहे मित्रांनो, आणि एक माजी सैनिक, याच्या राऊंडसाठी खूप जास्त फोर्स करण्यात सुरू आहे मित्रांनो. पण हा राऊंड होण्याचे चान्सेस होणार नाही असं म्हणत नाही मित्रांनो, पण हा राऊंड सध्या होण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत. तर का कमी आहेत थोडे? तर त्याचं कारण म्हणजे असं मित्रांनो की आता हे जे राऊंड सुरू आहेत, हे फर्स्ट फर्स्ट झाला, त्याच्यानंतर सेकंड झाला, त्याच्यानंतर थर्ड झाला, त्याच्यानंतर आता फोर्थ झाला. आता पहिला ओपन यादी लागली, नंतर कन्व्हर्टेड झाला, मग विदाऊट इंटरव्ह्यू झाला, आणि आता हा चौथा जो आहे मित्रांनो हा विथ इंटरव्ह्यू आहे. ओके, याच्यामध्ये माझा उर्दूसुद्धा लागला समजा. हा फर्स्ट राऊंड आपला झालेला आहे, वन टू थ्री फोर. आता हा फर्स्ट राऊंड आहे मित्रांनो, हा फर्स्ट फेज आहे. फर्स्ट फेज असं समजायचं कंप्लीट झाला. आता कधी कंप्लीट होईल आहे? जेव्हा माजी सैनिकाची एक यादी येईल तेव्हा असं समजायचं की माजी सैनिकाची यादी आली तेव्हा आपला फर्स्ट जो फेज आहे हा कंप्लीट झाला आणि मग सेकंड फेजची तयारी सुरू होणार मित्रांनो. आता सेकंड फेजमध्ये जागा भरपूर आहेत, एक्झॅक्ट आकडा आपण सांगू शकत नाही, पण जागा भरपूर आहेत. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, फर्स्ट फेज जो होता ह्या फर्स्ट फेजला भरपूर अशा संस्था होत्या मित्रांनो, भरपूर अशा संस्था होत्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्था होत्या की यांनी पहिल्या फेजमध्ये आपली जाहिरात जी होती मित्रांनो, ही जाहिरात दिली नव्हती. त्यामुळे सेकंड फेजमध्ये ह्या जाहिराती येणार आहेत. ह्या नवीन जाहिराती शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. सेकंड फेजमध्ये काही संस्था ज्या फ आता आलेल्या नाहीत आणि काही स्थानिक स्वराज्य संस्था, काही स्थानिक स्वराज्य संस्था तर ह्या, ह्या राऊंडमध्ये सेकंड राऊंडमध्ये आपल्या वॅकन्सी देणार आहे. त्यामुळे ॲटोमॅटिकली आपल्या वॅकन्सी जे मित्रांनो ह्या सेकंड फेजला शंभर टक्के वाढणार आहे. जागा एक्झॅक्ट आकडा आपण सांगू शकत नाही, दोन हजार येईल, चार हजार येईल, दहा हजार येईल, बारा हजार येईल, हजाराच्या ह्याच्यामध्ये तर असणार आहे तो, त्याबद्दल ते कुठेही मनामध्ये दुविधा ठेवू नका. आणि हे जे दहा टक्के मित्रांनो, दहा टक्के आपली कपात, याच्यावर खूप मोठा फोर्स आणि ही भरती लवकरात लवकर झाली पाहिजे, कारण की दहा टक्केच्या जर जागा भरल्या तर भरपूर मुलं परत ह्या सेकंड फेजमध्ये यांचं सिलेक्शन होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर रिक्त अपात्र गैरहजर हा विषय सध्या मनामध्ये येऊ देऊ नका, कारण की त्यामध्ये फर्स्ट राऊंडचे किती पोरं रिक्त झालेत, सेकंड कन्व्हर्टेडला किती झाले, थर्डला विथ इंटरव्ह्यूमध्ये किती सिलेक्शन झालं, त्यांचा पूर्ण बायोडाटा पूर्ण डेटा गोळा करायला थोडासा उशीर लागणार आहे, म्हणून ह्या राऊंडकडे लक्ष देऊ नका. आपल्याला निवडणुकीच्या पूर्वी बघा, माझे शब्द तुम्ही मार्क करून ठेवा, मला ना डिमोटिवेट करायचं आहे कोणाला किंवा मी तुमच्याविषयी निगेटिव्ह विचार करतो अशी गोष्ट नाही आहे. जितक्या फास्ट निवडणुकीच्या पूर्वी आपलं याद्या लागतील, सेकंड फेज होईल, ते आपल्या खूप फायद्याचं आहे मित्रांनो. एकदा निवडणूक झाली तर मग भरती प्रक्रिया किती लांबेल हा तुम्ही विचार करू शकत नाही, कारण की दोन हजार बावीसला समजा जानेवारी दोन हजार तेवीसला नोटिफिकेशन आलं होतं मित्रांनो समजा, आणि दीड वर्ष याच्यामध्ये आपलं गेलं आहे. भरती प्रक्रिया सहा महिन्यातच करणार होते, मागच्या जूनमध्ये सर्वांना जॉईनिंग देणार होते, असं कोणतंही झालेलं नाही मित्रांनो. आता दोन हजार पंचवीसचा काही काही ना दोन हजार पंचवीसचा जूनसुद्धा उजाडणार, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. TET टूच्या काही काही जॉईनिंग ह्या दोन हजार पंचवीसला सुद्धा होणार आहेत. तुम्ही म्हणता असं तोपर्यंत TET थ्री होईल. TET थ्री झाली जरी तरी सेकंड फेजमधल्या ज्या जागा आहेत मित्र, सेकंड टेटच्या ज्या जागा आहेत मित्रांनो, ह्या कंटिन्यू भरल्याच जाणार आहे. असं नाही TET टूमध्ये जेवढ्या व्हॅकन्सी त्यांनी दिल्या होत्या तेवढ्या तर त्यांनी भरल्या आहेत, पण सेकंड फेज त्याच्यानंतर दहा टक्के कपात आहे, रिक्त अपात्र ह्या जागा सेकंड टेटमधूनच भरल्या जातील, कारण की ह्या जागा जागा याच्यामधून भरल्या गेल्या नाहीत. जसं दोन हजार सतराचे मुलं आज दोन हजार बावीसपर्यंत अजून दोन हजार चोवीसपर्यंत लटकून आहेत, सेम या भरती प्रक्रियेचं होईल की दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया ही अशीच दोन हजार पंचवीस सव्वीस अशीच चालत राहील. त्यामुळे दोन हजार सतराची पद भरती होणं जरुरी आहे कंप्लीट, त्याच्यानंतर दोन हजार बावीसची भर भरती प्रक्रिया कंप्लीट होणं आणि मग ही दोन हजार पंचवीसची जी TET आहे याविषयी गोष्टी चालतील मित्रांनो. कारण की एकदा नवीन भरती प्रक्रिया आली तर पाठीमागची असं म्हणतात लॅप्स लॅप्स होत नाही, पण कुठेतरी एक विसर पडून जातो. तर तो विसर पडू नये म्हणून ही भरती प्रक्रिया जी मित्रांनो TET थ्रूमधूनच व्हायला पाहिजे, सेकंड फेज असो त्याच्यानंतर दहा टक्के कपात असो किंवा रिक्त अपात्र माजी सैनिक ह्या काही जागा असतील तर ह्या सेकंड टेटमधूनच व्हायला पाहिजे. नाहीतर परत हे मित्र परत दोन हजार सतराचे जसे आंदोलनाला बसले किंवा कोर्टात गेले तसं या दोन हजार बावीसवाल्यांना करा. आणि आता मतप्रवाह असे मित्रांनो, कारण की प्रत्येक बघा प्रत्येक व्यक्ती आपल्या ठिकाणी योग्य असतो. आपण जर फक्त आपला विचार केला तर आपण तसं म्हणू शकतो की मी बरोबर आहे, पण प्रत्येक व्यक्ती बघा, कारण की आता दोन मतप्रवाह तयार झालेले आहेत. कसे आहेत की फर्स्टवाला म्हणतो की मी फर्स्ट मी जास्त मार्क्स घेतले, मी प्रत्येक राऊंडला येणार, मी क्वालिफाय आहे का, माझा हक्क आहे तो. सेकंडवाला म्हणतो नाही नाही तुम्ही यायचं नाही इकडं, का नाही यायचं, कारण की आमचे अधिकार हे होत आहे. यांचं बरोबर आहे, यांच्या अधिकारावर गदा येत आहे, यांचं बरोबर आहे की आम्ही जास्त मार्क्स घेतले, आम्ही त्या गोष्टीचा फायदा घेणार आहे. तर अशा गोष्टी मित्रांनो, दोन मतप्रवाह आहे. यांना वाटतं की आपण सेकंड फेजला पण यायला पाहिजे, यांना वाटतं की यांनी सेकंड फेजला यायला नाही पाहिजे. पण आता तो निर्णय काय होतो तो भविष्यात बघू आपण, कारण की एक तर आहे की इकडचे फर्स्ट फेजमधले पण सिलेक्शन झालेले सेकंड फेजला येऊ शकतात हायर क्वालिफिके हायर याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर दहा टक्के जागा आणि पुन्हा जाहिरात, मी तुम्हाला या गोष्टी बोललो. दुसरा टप्पा निवडणुकीपूर्वी शंभर टक्के होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. आणि जागा किती असू शकतात तर त्या हजारामध्ये असतील, चार पाच हजार तरी जागा ह्या, जास्त पण कमी नाही येणार मित्रांनो. आणि दुसऱ्या टप्प्यात आता काय काय एडिट करण्यात आता बघा, भरपूर मुलांचं असं झालेलं आहे फर्स्ट फेजला जास्त मार्क्स असून सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. जास्त मार्क्स होते पण त्यांचं सिलेक्शन नाही झालेलं. का सिलेक्शन नाही झालेलं आहे की यांच्याकडून सेल्फ सर्टिफिकेशन करताना, क्वालिफिकेशन टाकताना यांच्यामध्ये थोडीशी गलती झाली मित्रांनो, किंवा त्या टाईमवर त्या गोष्टी करू शकले नाही, त्यामुळे जास्त मार्क्स असून सुद्धा यांचं सिलेक्शन होऊ शकलेलं नाही आहे फर्स्ट राऊंडला. त्यामुळे गोष्टी अशा आहेत मित्रांनो की तुम्हाला से सेकंड राऊंडला जेव्हा सेकंड फेज सुरू होईल तेव्हा परत तुम्हाला एडिटचा ऑप्शन येईल, सेल्फ सर्टिफिकेशन येईल मित्रांनो. त्यामध्ये तीन गोष्टी तर तुम्ही आयुष्यात कोणत्याच गोष्टी चेंज करू शकत नाही मित्रांनो. पहिली गोष्ट, तुम्ही डेट ऑफ बर्थ किती चुकली जरी तुमची तरी तुम्ही बदलू शकत नाही. त्याच्यानंतर तुमची कास्ट तुम्ही बदलू शकत नाही. याच्यामध्ये तुमचं नाव तुम्ही बदलू शकणार नाही. हां, लग्नानंतर नाव चेंज झालं असेल, काय झालं हे तुम्ही एडिट करू शकता, एडिट करू शकता. तुमचं स्वतःचं नाव बदलू शकत नाही. फक्त लेडीजचं असं आहे की नावामध्ये ते एडिट करू शकतील. आणि चौथी गोष्ट आहे मित्रांनो, हे झालं तुमचं की तुमची डेट ऑफ बर्थ कधी चेंज करू शकत नाही तुम्ही, तुमचं कास्ट कधी चेंज करू शकत नाही. तीन, समजा नावामध्ये काही बदल असेल तर तो चेंज करू शकता, महिला असेल काय गॅजेट हे करून. आणि त्याच्यानंतर चौथा हा ऑप्शन, तुम्ही तुमचे जे मार्क्स आहे मित्रांनो टेटचे, हे मार्क्ससुद्धा एडिट करू शकत नाही. त्यामुळे ह्या तीन गोष्टी समजा सोडून तुम्ही बाकी सर्व एडिट करू शकता, सेल्फ सर्टिफिकेशन करू शकता, क्वालिफिकेशन ॲड करू शकता. त्याच्यामध्ये ते तुम्ही म्हणसाल की सी टी ई टीवाल्यांना सर चान्स भेटेल का सेकंड राऊंडला? बिलकुल मिळणार नाही मित्रांनो, कारण की तुम्हाला त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे की दोन हजार तेवीसच्या क्रायटेरियाच्या आत तुम्हाला त्यामध्ये एक डेट दिली होती की त्यामध्येच तुमचं क्वालिफिकेशन कंप्लीट पाहत होतं. ते तर मागच्या सी टी ई टीला थोडंसं अलाउड केलं आहे, कारण नंतर झाली होती, नोटिफिकेशन अगोदर आलं होतं. पण ह्या गोष्टी सेकंड फेजलासुद्धा काही होणार नाही मित्रांनो. आणि वाट बघायची आहे का, तर नक्की वाट बघायची, पण वाट बघायची म्हणजे असं नाही मित्रांनो की अभ्यास सोडून द्यायचा आहे, खुर्चीवर बसायचं आहे, सोफ्यावर बसायचं आहे, दिवाणवर बसायचं आहे आणि काहीच करायचं नाही. नाही नाही, सेकंड फेज येत आहे, येत आहे, येत आहे, बरोबर. तर असं बिलकुल करायचं नाही आहे. सेकंड फेज येणार आहे, त्यासाठी प्रयत्न पण करत आहेत काही काही आपले अभियोग्यताधारक प्रयत्न करत आहेत. आंदोलन आहे, ह्या जागेसाठी आंदोलन होत आहे, रयतसाठी काही काही ठिकाणी आंदोलन सुरू आहे. तर मित्रांनो, आंदोलन हा पर्याय आहे, पण त्याचा किती इम्पॅक्ट सरकारवर होतो किंवा काय, कारण की मी एक गोष्ट मान्य करतो मित्रांनो, काय काय गोष्टी केल्यानंतर काय काय गोष्टी घडतात, पण एक गोष्ट आहे जी हमेशा लक्षात ठेवायची की मानसिकता असेपर्यंत कोणतीही गोष्ट होत नाही मित्रांनो. मानसिकता जर असेल तर काही होऊ शकतं, पण जर मानसिकताच नसेल तर तुम्ही किती काही प्रयत्न करा, काहीसुद्धा होत नाही मित्रांनो. सिस्टम एवढं काय म्हणतात ना, एवढं मंद आहे, एवढं डंप आहे की खूप गोष्टी. आता माझी गोष्ट सांगतो की माझी ट्रान्सफर मागच्या एकतीस ऑक्टोबरला मी ट्रान्सफर टाकली होती. आज ऑगस्ट एकतीस ऑगस्ट होत येत आहे, म्हणजे दहा महिने कंप्लीट जवळपास होत आहेत. माझी फाईल तीन चार स्टेपमध्ये पडली तर पडली, एवढी अडकून पडली की, कारण की सिस्टम असं आहे ना मित्रांनो, ऑनलाईन आहे. पहिलं ऑफलाईनला दोन चार महिन्यामध्ये ट्रान्सफर होऊन जायची, आता ऑनलाईन झालं आहे, फक्त एक क्लिक करायचं आहे. स्वतःचं आपलं आमचं एक I D असतो, H R M S I D, तो I D open करायचा, त्या आय डीवर आमची फाईल गेलेली असते, तिथं बघायचं सर्व आमचा ऑनलाईन रेकॉर्ड असतो, फक्त क्लिक करायचं, ओके, तिथून फॉरवर्ड होते. पण एका वर्षापासून जवळपास दहा महिन्यापासून तिथं फाईल फॉरवर्ड आहे, म्हणजे पडलेली आहे माझी. किती फोन करा, काय करा, हो हो साहेब करतो करतो एवढं बोलतात आणि कोणत्याही गोष्टी होत नाहीत. तसं आहे मित्रांनो, सिस्टम खूप खराब आहे, मानसिकता नाही आहे. आणि मानसिकता जर असली तर खूप फास्ट होतं, कारण की आम्हाला सांगितलं गेलं होतं की तुम्ही जर ट्रान्सफर टाकली तर पंधरा दिवसामध्ये ऑनलाईन तुमची होईल. आता पंधरा महिने झाले तरी होईल का नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळं ही सिस्टम आहे मित्रांनो, इथं मानसिकता असेपर्यंत कोणत्याही गोष्टी घडत नाहीत. मला मान्य आहे, आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करणं, मोर्चा काढणं, ह्या गोष्टी पण काही काही गोष्टीमध्ये याचा फरक पडतो. जसं एम पी एस सीचं आंदोलन आपण म्हणू शकतो जे काल झालं होतं, त्यामध्ये यशस्वी झालं, कारण की आज त्याबद्दल एक मीटिंगसुद्धा एम पी एस सीची आयोजित केलेली होती. आणि कंबाईनची पण ॲड लवकरात लवकर येईल, दहा पंधरा दिवसामध्ये कंबाईनची ॲड येईल. जवळपास दोन हजार प्लस जागा आहेत मित्रांनो, जे काही मागणीपत्र गेलेलं आहे त्याच्यामध्ये लिपिकच्या जवळपास सातशे आठशे जागा आहेत, बाकी सर्व मिळून दोन हजारच्या प्लसचीच ॲड आहे ती. तर ह्या गोष्टीचा फायदा होतो, पण आपण तिथं चोवीस तास जर बसलो तर अभ्यास कोण करायचा, किंवा सर्व त्याच ठिकाणी लक्ष द्यायला लागलो तर समोरची येणारी TET. आणि परत मी एक शब्द माझ्या लक्षात घ्या, शब्द लक्षात घ्या, निवडणूक झाल्यानंतर भरती प्रक्रिया फास्ट होईल ही अपेक्षा जवळपास सोडून द्यायची, याच्यामध्ये कोणतंही निगेटिव्ह नाही आहे.
मला हे बोलायचं आहे की भरती प्र कारण की बघा विधानसभा झाली आणि विधानसभेमध्ये जर यांच्या मनासारखा रिझल्ट आला तर जिल्हा परिषद पंचायत समिती होतील मित्रांनो. परत आचारसंहितेमध्ये आपण अडकून जाऊ, कारण की आज दोन वर्ष झाले झेडपीच्या आणि याच्या इलेक्शनच्या हे नाही, कारण की यांची लागलेली आहे थोडीशी, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे तर त्यामुळे यांनी इलेक्शन घेतलेलं नाही. आणि जर यांना विधानसभेत यांच्या फायद्याच्या गोष्टी घडल्या तर शंभर टक्के झेडपी आणि पंचायत समितीसुद्धा होईल फेब्रुवारीमध्ये. त्याच्यामध्ये परत मग हा डिसेंबरपर्यंत हे जाईल आचारसंहिता, डिसेंबर एक महिना भेटेल की फेब्रुवारीमध्ये जर असली तर परत जानेवारीमध्ये परत आचारसंहिता. ही गोष्ट पण माइंडमध्ये ठेवा, ही गोष्ट कोणीच सांगणार नाही मित्रांनो, ही गोष्ट कोणीच सांगणार नाही. कोणाला काय क्लासेस घ्यायचे किंवा काय घ्यायचे, कोणाला सबस्क्रिप्शन वाढवायचे असेल, काय करायचं असेल, त्याबद्दल मला काय घेणं देणं नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कारण की प्रत्येकाचा व्यवसाय आहे, काहींचा व्यवसाय आहे, माझा व्यवसाय नाही आहे, माझा व्यवसाय मा म्हणजे माझी नोकरी आहे, तर मी मला हा व्यवसाय म्हणून मी या दृष्टीनं कधीच बघत नाही. एक मदत व्हावी फक्त प्रत्येक जो स्पर्धा परीक्षा धारक जो कोणी विद्यार्थी असेल त्याला वैयक्तिक मदत व्हावी, कारण की बाकी कोणी या फील्डमधून आलेलं आहे का मला माहिती नाही, पण मी सहा वर्ष सहा वर्ष चौदा मेन्स, चार इंटरव्ह्यू, फायनल लिस्टमधून कटलेलो, त्याच्यानंतर भरपूर गोष्टी करून मी इथपर्यंत आलेलो आहे. त्या गोष्टीची मला जाणीव आहे. एका मार्काने रिझल्ट गेल्याचा मला जाणीव आहे. पॉईंट पंचवीसनं सुद्धा मार्क्सनं रिझल्ट गेल्यानंतर वेटिंग जर क्लिअर नाही झाली यानंतर काय गोष्टी घडतात या सर्व गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत. आपल्या जागी जेव्हा पैसा देऊन दुसरा कोणी लागतो त्या गोष्टीचा सुद्धा मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे मी वैयक्तिक प्रत्येकाचं मी ओळखू शकतो की प्रत्येकाचं दुःख काय म्हणून. तुम्ही किती वाट बघत असाल, काय बाजूचे लोक टोमणे देत असाल, आईवडिलाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असेल किंवा घरातल्या व्यक्तीचा तुमच्या बघण्याकडे दृष्टिकोन काय असेल, या सर्व गोष्टी तुमच्या मनामध्ये असतील मित्रांनो. पण आई शपथ घेऊन सांगतो, मेहनत करा, हार्डवर्क करा. बघा नशिबावर अवलंबून राहू नका. मी असा व्यक्ती आहे जो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मानतो की मेहनतच तुम्हाला सक्सेसपर्यंत घेऊन जाऊ शकते. पॉईंट वन पर्सेंट तुमचं नशीब असू शकतं, पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तुमची मेहनतच कामी येईल भावांनो, मी माझ्या बहिणींनो. त्यामुळे गुलाल अंगावर पडला पाहिजे आणि ज्याने टोमणे मारले पाहिजे त्याच्या अंगणामध्ये तो गुलाल नक्की गेला पाहिजे. बस एवढी धमक आपल्यामध्ये ठेवायची. सक्सेस तुम्ही होणार आहे, प्रामाणिक जो प्रयत्न करणार आहे. बघा आयुष्यात तुम्ही कोणाला धोका द्या, आयुष्यात जेव्हा तुम्ही स्वतःला आणि स्वतःच्या आईवडिलाला धोका देसाल ना मित्रांनो, तेव्हा असं समजून जायचं आयुष्यामध्ये तुम्ही कधीच सक्सेस होणार नाही. माझे शब्द तुम्ही लिहून ठेवा कुठे पण. जेव्हा तुम्ही स्वतःला फसवसाल, जेव्हा तुम्ही तुमच्या आईवडिलाला फसवसाल, जेव्हा तुम्ही तुमच्या आईवडिलाच्या मेहनतीची कदर करणार नाही की ते कसे क्या काय मेहनतीने तुम्हाला शिकवत असतील याची तुम्हाला जाणीवसुद्धा नाही मित्रांनो. ती जाणीव जेव्हा तुम्ही नोकरीला लागसाल आणि कमाईनंतर माणूस कसा होतो याचं जिवंत उदाहरण मी आहे. खूप मोठे घर चालवणं खूप मोठ्या गोष्टी असतात मित्रांनो, आणि हे जेव्हा माणूस पैसा कमावायला लागतं त्याच गोष्टी समजतात. आपल्याला आता काही वाटत नाही. त्यामुळे आईवडिलाचं स्वप्न पूर्ण होईल. बघा, मी अभ्यासाच्या गोष्टी कमी आणि तुमच्या लाईफशी रिलेटेड जास्त बोलतो, कारण की या गोष्टी अनुभवातूनच येत असतात मित्रांनो. त्यामुळे अंगावर गुलाल पडलाच पाहिजेत. ज्यांनी ज्यांनी टोमणे मारले त्यांच्या अंगणापर्यंत तो गेलाच पाहिजे. माहोल करायचा मित्रांनो, काही होत नाही. आणि कशासाठी लागायचं नसेल ना, ह्याला ज्याने टोमणे मारलेले आहे ना, बस त्यांची जिरवण्यासाठी तरी आयुष्यात नोकरीला लागा, बस, बाकी काही करू नका. आईवडिलांचं स्वप्न असतं, स्वतःचं स्वप्न असतं, पण प्रत्येकाच्या नव्वद टक्के लोकांच्या दिमागामध्ये असतो, साला यांना आपल्याला हे केलेलं आहे ना, बस त्याच्यासमोर एकदा नोकरी, तुम्ही फक्त त्याला बोलायचंच काम नाही, त्याच्यासमोर फक्त जा, बस, त्याची ऑटोमॅटिक तिथंच त्याला अपमान त्याचा होतो मित्रांनो. कारण की आपला खूप जणांनी अपमान केलेला असतो, तो लक्षात ठेवा आणि तो लक्षात ठेवून जिद्दीने अभ्यास करा. सिलेक्शनपासून कोणी राहू शकत नाही मित्रांनो, फक्त प्रयत्न प्रामाणिक आणि त्याला कष्टाची जोड पाहिजे. त्यामुळे येणारी भरती याचा पण अभ्यास करा. सेकंड फेज होणार आहे, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. फक्त या गोष्टीमध्ये अडकळून राहू नका आणि येणाऱ्या गोष्टीचा फ्युचरचा प्लॅन करून त्या दृष्टीने प्रयत्न करा. कोणी कंबाईनची तयारी करा, कोणी स्पर्धा परीक्षा दुसरी करत असेल त्याची करा, सरळ सेवेची करा, शिक्षक भरतीची करा, कोणी पोलीस भरतीची करत असेल त्याचीसुद्धा करा. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, डिसलाईक करत जा, तुमचं मत व्यक्त करत जा, कमेंट करत जा आणि सबस्क्राईब याच्यासाठी करत जा, कारण की आयुष्यात पैसा कमवण्यासाठी मी इथं आलेलो नाही की तुम्हाला योग्य मार्गदर्शन, तुम्ही आयुष्यात फक्त डिमोटिवेट होऊ नये त्यासाठी मी इथे आले आलेलो आहे मित्रांनो. त्यामुळे अपेक्षा करतो तुम्ही सबस्क्राईब करसाल आणि जास्तीत जास्त शेअर करसाल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा, फ्युचरच्या दृष्टिकोनातून अभ्यास सुरू ठेवा. अफवा ह्या गोष्टीवर कोणत्याही विश्वास ठेवू नका मित्रांनो. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.